नऊशे घालायचे, हजार घालायचे, फायदा आहे का इकडं? अरे लोकांना पण ऐकत नाही. वॉरंटीमध्ये गाडी आली आणि सांगताय आम्हाला बटनाची घाला नऊशे हजार रुपये घाला, पेंट लागली का आमची इकडं?
अरे झाड़ भर सा बटन है, झाड़ भर सा बटन.
मग
अरे वो नया और च- चालू है उसका, वो नौ सौ रुपये मांग रहा है, मतलब क्या बोलना है?
मला तुमच्या टीव्हीएस आणि होंडा चांगले आहेत.
हा मॅनेजर आहे आणि हा मॅनेजर माझ्याकडनं नऊशे चार रुपये मागतोय.
अरे वो मैं उसको बोला ना, अरे वो वो न- संचालक को बोला देणे कुछ नाही आमच्याकडे, असे असे देऊ आम्ही पैसे नऊशे रुपये.
हा नहीं नहीं,
कशा द्यायचे? वर्ष झाले गाडीला. ओ वो सर किधर है?
उनको उनका वो क्या उधर है, वो क्या उधर है, उनको बोल के फायदा नहीं, छोड़.
किधर?
ये सेल, ये मैनेजर है ना, ये ये
अरे मैं क्या बोलता हूँ ना, ऐसे ऐसे डाल भेजो, दिमाग खराब होगा ये.
हम्म मैं तो बोलता हूँ कंप्लेंट करेंगे करके पुलिस में.
ग्राहक बाजार पे जा, फटेंगे इनकी तेल लगा के.
हाँ तो वो वो चेक करेंगे.
नौ सौ रुपये देने क्या है?
अरे ये नौ सौ रुपये देने की बड़ी बात नहीं है रे, बड़ी बात नौ सौ रुपये की नहीं है.
सर्विस सेंटर सर्विस सेंटर है.
ये अभी नौ सौ रुपये का बाद मैं चेंज करूंगा ना.
मैं क्या बोलता, इधर ना इधर रोज रुकेंगे, क्या करते करून दो.
हाँ तो रोज रोज है. हाँ उनको उन, उनको प्रॉब्लेम रहेगा तो पुलिस कंप्लेंट करेंगे, ऐसा कुछ प्रॉब्लेम.
सबको बोलेंगे गाडी ऐसी ऐसी है, ऐसी ऐसी है, ठेवू नका. करेंगे पोलीस कंप्लेंट, जाऊन दे पोलीस कंप्लेंट.
हा मॅनेजर आहे ola कंपनीचा, हा मंदार म्हणून याचं नाव आहे. आणि हा आहे ना, हा माणूस म्हणतो की हे एवढूसं बटन हे चांगलं चांगलं गट्टू आहे, चांगलं गट्टू आहे.
पोलीस कंप्लेंट करून दे, करून दे, किती करताय ते. जिथे चुकतंय ते चुकतंय,
आणि हा गट्टू तो माणूस हा म्हणतो, हा मॅनेजर आहे, हा म्हणतो की नऊशे चार रुपये खर्च करा आणि मला तो तुम्हाला रिप्लेस करून देईन.
जिथे चुकतंय चुकतंय, खतम बात. आज नाही आलो रत्नागिरी मध्ये, आमचं आयुष्य गेलं.
आणि हे बटन हे बटन आहे, हे बटन हे बटन हे नऊशे चार रुपये, नवीन नवीन गाडी, नवीन ola.
तुझे भेंचोद.
आणि ह्या ओलाला ह्या ओलाला आहे ना, ह्या ओलाला मला दोन महिने पण झालेत नाही.
मैं क्या बोला, इसमें खर्चा देने की मानक कौन है?
आणि हे बटन हे बटन फक्त ह्या बटनासाठी ते मला नऊशे चार रुपये खर्च करायला सांगतायत. ह्याच्यामध्ये मोठी काय अक्कल नाही आहे की ह्याच्यामध्ये हे बटन लावायचं मोठी अक्कल नाही आहे, पण हे मॅनेजर म्हणतात की नऊशे चार रुपयाचं तुम्हाला गट्टू बदलायला लागेल. ह्याच्यामध्ये काय मोठी अक्कल आहे हे तुम्हीच सांगा. हे मॅनेजर सांगतायत. ola कंपनी आहे ही, सर्वात फालतू कंपनी, हे मॅनेजर आहे त्याचे.
नौ सौ रुपये कम देने का.
नऊशे चार रुपयाचं म्हणतात हे एवढंसं.
छोड़ मोहसिन, हो मोहसिन इधर रुकेंगे, भोसड़ी में जान दे इधर.
हां, हे ola कंपनी.